चांदोरी येथे सातवीच्या विद्यार्थिनीचा अपघाती मृत्यू, संतप्त ग्रामस्थांचा रास्ता रोको. नाशिक संभाजीनगर महामार्गावरील नागपूर फाटा परिसरात सोमवारी तीस जून रोजी सकाळच्या सुमारास एक भरधाव डंपरने न्यू इंग्लिश स्कूल चांदोरी येथे सातवीत शिकणारी विद्यार्थिनी सिद्धी मंगेश लुंगसे वय बारा हिला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघाताने संपूर्ण चांदोरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातानंतर डंपरने समोरून येणाऱ्या दुचाकीवरही धडक दिली. या दुचाकीवर असलेल्या पती पत्नीला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना घडताच परिसरातील नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत चांदोरी निफाड रस्त्यावर रास्ता रोको सुरू करून आंदोलन सुरू केले. डंपर चालकावर तात्काळ कठोर कारवाई करा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली. या आंदोलनामुळे महामार्गावर दोन ते तीन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही काळासाठी वाहतूक देखील पूर्णपणे ठप्प झाली होती. यावेळी घटनास्थळी पोलीस दाखल झाले. त्यांनी संतप्त जमावाला समजून आंदोलकांना शांत केले.
समजू नका. माझ्या दृष्टीने मालक असू, चालक असू, हे सगळे दोषी ह्या प्रकरणात आहे. कोणीही माफ होणार नाही. कायद्याने जे काय आहे त्याच्या त्याच्या पराकाष्ठेला जाऊन मी प्रयत्न करणार या प्रकरणामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने बिलकुल म्हणू नका. काही गोष्टी कदाचित तुम्हाला माहिती नसेल, त्या पडद्यापलीकडे सुद्धा जाऊन मी काम करणार आहे. आणि हे माझं गाव आहे आणि त्या गावातला प्रत्येक व्यक्ती हा मी माझा प्रत्येक वेळी समजत आलेलो आहे. वर्ष सव्वा वर्ष मला या ठिकाणी झाले, पण कुठूनही चुकूनही असं कोणाला वाटलं नसेल की ह्या हा या कुटुंबातला सदस्य नाही हा टोकरे.
सर, एक्सक्यूज करतो तुम्हाला तुम्हाला एक्सक्यूज करतो तुम्हाला एक्सक्यूज करतो.
मला फक्त एवढं एवढंच म्हणायचं आबा.
भावना एवढीच समजून घ्या, एकुलती एक मुलगी आहे आणि एक नाही, एक नाही, थांबा.